सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत भालबा केळकर यांचा शेरलॉक होम्सच्या चातुर्य कथा या पुस्तकातलं चांद सुलतान ही गोष्ट. आपण मागच्या भागात बघितलं की चांद सुलतानच धावला होता त्या शर्यतीमध्ये, पण त्याच्या मालकाला मात्र तो ओळखू आला नव्हता, म्हणजे कर्नल रॉसला. आणि नंतर शर्यत संपल्यावर जेव्हा तो घोडा पहिला आला त्याच्यानंतर त्याला शेरलॉक होम्सनी सांगितलं की तो तोच आहे आणि ते कसं पटवून दिलं ते आपण बघितलं. आता पुढे बघूया. तुम्ही तर कमाल केलीत राव, घोडा तर अगदी धडधाकट, पूर्वीपेक्षाही खणखणीत आहे. मी तुमच्या कर्तृत्वाबद्दल संशय घेऊन तुमच्याशी जरा असभ्यच वागलो, त्याबद्दल मी आपली माफी मागतो. मला घोडा मिळवून देऊन माझं फार मोठं काम आपण केलं. तुम्ही जॉन स्ट्रेकरचा खुनी जर शोधून काढलात तर मी आपला फार ऋणी होईन. कर्नल आपला सारा ताठा विसरून कृतज्ञतेनं म्हणाला, स्ट्रेकरचा खुनी मी शोधून काढलाय. होम्सनं आम्हाला आश्चर्याचा धक्काच दिला. कर्नल तर जवळजवळ किंचाळलाच. काय, तुम्ही स्ट्रेकरचा खुनी शोधून काढलाय? कुठं आहे तो? इथंच आहे, होम्स म्हणाला. इथं कुठं? कर्नलने विचारलं. माझ्या समोरच आहे बघा, होम्सने सांगितलं. होम्स, ही काय चेष्टा आरंभली आहे तुम्ही? कर्नल रागानं लाल होऊन बोलला. तुमचे माझ्यावर शतशः उपकार आहेत यात शंका नाही, पण आत्ता जे तुम्ही बोलत आहात ती अवेळी चाललेली चेष्टा आहे किंवा माझा अपमान आहे. शांत व्हा कर्नल साहेब, मी तुमच्यावर आरोप करीत नाही, पण खरा खुनी तुमच्या मागेच उभा आहे, होम्स हसत म्हणाला आणि पुढं होऊन सिल्वर ब्लेज घोड्याच्या मानेवर थोपटलं. हा घोडा खुनी आहे? कर्नल आश्चर्यानं ओरडला. मीही त्याला साथ दिली. होय, हा घोडाच खुनी आहे, पण त्यानं हा खून स्वसंरक्षणासाठी केला हे लक्षात घेतलं तर याचा गुन्हा फारच सौम्य होतो. कर्नल साहेब, जॉन स्ट्रेकर हा तुमच्या विश्वासाला मुळीच पात्र नव्हता. तो अत्यंत पाताळयंत्री माणूस होता. त्याच्या घातकी आणि अमानुष कृत्याची त्याला शिक्षा मिळाली. अरे, नव्या शर्यतीची घंटा वाजली वाटतं. चला बघूया कोणता घोडा पहिला येतोय तो. कर्नल साहेब, योग्य वेळी मी सारी हकीकत आणि या प्रकरणाचे मी शोधलेले स्पष्टीकरण तुम्हाला सांगेन, होम्स म्हणाला. आणि आम्ही पुढची शर्यत पाहायला गेलो. आम्ही शर्यती संपल्यानंतर गाडीतून लंडनला परत येताना कर्नल रॉसला आणि मला वेळ कसा गेला हे कळलंच नाही, कारण होम्सनं सिल्वर ब्लेजचं गूढ प्रकरण कसं उकललं याची तपशीलवार हकीकत अगदी रसाळपणे सांगितली. त्यात आम्ही अगदी रंगून गेलो. होम्स म्हणाला, वर्तमानपत्री बातम्यांवरून मी बांधलेले कयास अगदी चुकीचे ठरले. अर्थात बातम्यात असे काही मुद्दे होते की ज्यामुळं या प्रकरणाचा उलगडा होऊ शकला असता, पण इतर फापट पसाऱ्यात ते मुद्दे तुमच्या कुठच्या कुठं झाकून गेले.
आणि त्याचं महत्त्वच कोणाला जाणवलं नाही. मी जो डेव्हनशायरला आलो तो सिम्पसन गुन्हेगार आहेच या कल्पनेनं. मला हे अर्थातच जाणवत होतं की त्याच्याविरुद्ध असलेला पुरावा अगदी अपुरा आहे. आपण लँडॉमधून जात असताना मी जो विचार केला त्यावरून मला स्ट्रेकरच्या घराजवळ पोचल्यावर मटणाच्या रश्श्याचं खरं महत्त्व कळून आलं. तुम्ही पाहिलंच असेल की तुम्ही उतरलात तरी मी माझ्या विचारात थोडा वेळ गाडीत बसूनच राहिलो. हा रश्श्याचा महत्त्वाचा धागा इतका कसा माझ्या नजरेतून निसटला याचंच आश्चर्य करत होतो. पण अजूनही मला त्याचं महत्त्व कळत नाही. त्याचा आपल्या तपासात काय उपयोग झाला? कर्नलनं न राहून विचारलं. माझ्या कार्यकारणाच्या जुळणीत तो तर फार पहिला दुवा होता. अफूची भुकटी अगदीच बेचव नसते, वासही ओळखता येण्यासारखा असतो. ती भुकटी जर एखाद्या साध्या पदार्थात मिसळली असती तर खाणाऱ्याला ती केव्हाच ओळखता आली असती आणि त्यानं तो पदार्थ खाल्लाही नसता. रश्श्याचा वास मसालेदार आणि चवही मसालेदार, त्यामुळं रश्श्यात अफूची भुकटी मिसळणं आणि ती खाणाऱ्याच्या लक्षात न येणं अगदी साहजिक होतं. आता सिम्पसन या परक्या माणसाला त्या दिवशी स्ट्रेकरच्या घरीच तबेल्यातल्या गड्यासाठी मण मटणाचा रस्सा जेवणामध्ये आहे असं माहीत असण्याचं काहीच कारण नाही. त्यामुळे अगदी त्याच रात्री योगायोगानं तो अफूची पूड घेऊन आला असं म्हणणंही फारसं फारच धाडसाचं होईल. आपोआपच या साऱ्या प्रकरणातून सिम्पसन वगळलाच जातो. मग अर्थातच स्ट्रेकर आणि त्याची बायको यांच्यावरच लक्ष केंद्रित होतं. त्या दिवशी मुद्दाम रस्सा करणं आणि अफू घातलेली रश्श्याची बशी बाजूला काढून ठेवणं हे फक्त स्ट्रेकर आणि त्याची बायको यांनाच करणं आणि माहीत असणं हे शक्य होतं. रश्श्याच्या बाकीच्या मंडळींवर काहीही परिणाम झालेला नाही हे सरळ आहे. आता त्या कामकरी मुलीला न कळत हंटरच्या बशीतल्या रश्श्यात अफू टाकणं हे फक्त कुणाला सहज करता येण्याजोगं होतं? या प्रश्नाचं उत्तर ठरण्याआधीच त्या रात्री एवढी घोडा पळवून न्यायची घटना घडली असूनही कुत्रा अगदीच कसा ओरडला नाही याचा अर्थ माझ्या ध्यानात आला. कारण एखादी प्रत्यक्षात घडलेली गोष्टच दुसऱ्या खऱ्या घटनेचा धागा पुरवते. सिम्पसनच्या सोमवार रात्रीच्या हकीकतीवरून तबेल्यात कुत्रा बांधलेला होता हे कळलंच, पण कुणीतरी तबेल्यातून प्रत्यक्ष घोडा घेऊन बाहेर गेलं तरीही तो कुत्रा ओरडला नाही हे मोठंच आश्चर्य होतं. याचा अर्थ एवढाच की घोडा सोडून देणारा माणूस हा त्या कुत्र्याला परका नव्हता.
तो त्याच्या नेहमीच्या परिचयाचा होता. यामुळंच माझी जवळजवळ खात्रीच झाली की घोड्याला सोमवारी रात्री तबेल्याबाहेर नेणारा माणूस म्हणजे स्वतः जॉन स्ट्रेकरच असला पाहिजे. आता त्यानं अशा अपरात्री घोड्याला बाहेर कशासाठी नेलं असावं? काहीतरी इजा करण्यासाठी, काहीतरी दुष्ट हेतूनच. कारण मग हंटरला अफू घातलेला रस्सा देऊन शुद्ध बेशुद्ध करायचं कारण काय? अर्थात हा दुष्ट हेतू काय असावा हे मला उलगडलं नव्हतं. पूर्वी स्वतःच्याच घोड्याविरुद्ध इलाज करण्यासाठी मोठ्या रकमांची लाच घेऊन लाच देणाऱ्याशीच पुन्हा दगलबाजी करणारे अनेक अश्वशिक्षक मला माहीत होते. कधी जॉकीलाही फितवण्याचे प्रकार होतात, कधी कधी यापेक्षा खात्रीचे आणि अगदी नाजूक उपाय योजले जातात. पण जॉन स्ट्रेकरच्या मनात काय होतं, त्याच्या खिशात सापडलेल्या वस्तूवरून काही उलगडा होईल असं मला वाटलं आणि तसा तो उलगडा झालाही. स्ट्रेकरच्या हातात जो चाकू सापडला तो मोतीबिंदूचं नाजूक ऑपरेशन करण्याच्या उपयोगी होता. असा चाकू एखाद्या चोरट्याविरुद्ध शस्त्र म्हणून कोणीही शहाणा माणूस वापरणार नाही. म्हणजेच स्ट्रेकरला त्या रात्री तो कसल्या तरी नाजूक कामासाठीच वापरायचा होता. कर्नल रॉस, तुम्हाला या घोड्याच्या शर्यतीचा आणि त्यातील त्यासाठी घोडे पाळून ते शिकवून तयार करण्याचा भरपूर अनुभव आहे. घोड्याच्या पायाला खुराच्या वरच्या खोबणीत बारीकशी जखम करून तिथले स्नायू निकामी करणं आणि घोड्याला शर्यतीच्या दृष्टीनं पांगळा करणं सहज शक्य असतं हे तुम्ही जाणता. त्या जखमेच्या पत जखमेचा पत्तासुद्धा लागू शकत नाही इतकी ती नाजूक हातानं आणि सफाईदारपणा करता येते. या जखमेमुळं घोडा किंचित लंगडतो आणि पायाचा एखादा स्नायू व्यायामाचे वेळी फिरकण्या फिरण्यात लचकणं किंवा एकदम संधिवाताचा झटका येणं ही त्या लंगडण्याची कारणं समजली जातात. जखमेचा कुणालाही संशयही येत नाही. स्काउंडल, पाजी माणूसच होता हा स्ट्रेकर, कर्नल संतापून ओरडला. तसं दिसतं खरं. आता जॉन स्ट्रेकरनं घोड्याला अशा अपरात्री बाहेर का नेला याचं कारण आपल्याला कळलं, पण त्याला अगदी माळावर नेण्याचं कारण काय? कारण एकच, सिल्वर ब्लेससारख्या उमद्या जनावरानं चाकूच्या एका स्पर्शानं थयथयाट करून आकाश पाताळ एक केलं असतं. तेव्हा कुणालाही नकळत ते काम उघड्या माळावर रात्री करणं हेच अत्यंत आवश्यक होतं. काय माझ्या डोळ्या माझ्या डोळ्यावर झापड आली होती की स्ट्रेकरच्या या दुष्ट हेतूचा मला सुगावाही लागू नये? स्ट्रेकरच्या जवळ मेणबत्ती का होती? त्या खड्ड्यात जळकी काडी का सापडली? याचा आत्ता उलगडा झाला. कर्नल ओशाळ्या चेहऱ्यानं म्हणाला. झाला ना, पण एवढंच नाही, त्याच्या खिशातल्या वस्तूंवरून मला त्याची गुन्ह्याची केवळ जातच कळली असं नव्हे, तर त्या गुन्ह्यामागचा हेतूही कळला. कुणीही माणूस दुसऱ्याची बिलं आपल्याजवळ बाळगत नाही.
हे कर्नल साहेब तुम्ही सुद्धा कबूल कराल. आपलीच बिलं भागवताना आपल्याला मारामार पडते तर दुसऱ्याची बिलं कोण देणार? स्ट्रेकर हा दुहेरी जीवन जगतोय आणि त्यानं दोन संसार थाटले आहेत असा एकच निष्कर्ष माझ्या डोक्यात आला. त्या बिलावरून त्याची दुसरी प्रेयसी एक अत्यंत खर्चिक बाई आहे हेही लक्षात आलं. तुम्ही आपल्या गड्यांना अगदी उदार हस्ते पैसे देता, पण कुण्या कुणाच्या बायकोनं वीस गिनींचा महाग पोशाख विकत घ्यावा हे तुम्हाला अपेक्षित नाही. मी मिसेस स्ट्रेकरला अशा पोशाखात तुम्ही मला भेटला होतात का असा उगीच प्रश्न करून पाहिला. तिचं नकारार्थी उत्तर येताच मी मनाशी ठरवलं की त्या बिलातला महागडा पोशाख तिच्यासाठी नव्हता, तर स्ट्रेकरच्या दुसऱ्या खर्चिक प्रेयसीसाठी होता. मी त्या बिलातील पत्ता नीट लक्षात ठेवला आणि स्ट्रेकरचा फोटो घेऊन तिथं गेलो. माझा निष्कर्ष खरा ठरला. स्ट्रेकरचा डार्बीशायर नावाचा मित्र केवळ कल्पनेतला होता, तो म्हणजे त्याची प्रेयसी. ते नाव फक्त मिसेस स्ट्रेकरला फसवण्यासाठी होतं. आता एवढं सारं कळल्यावर पुढचं सारं प्रकरण अगदी स्पष्ट झालं. सिम्पसननं कुत्र्याच्या भीतीनं पळ काढला तेव्हा त्याचा लाल मफलर खाली पडला. तो स्ट्रेकरला सापडला. बहुधा घोड्याच्या पायाला जखम करताना तो नीट बांधता यावा म्हणून त्यानं तो उचलला. माळावरच्या खड्ड्यात घोड्यासह स्ट्रेकर उतरला. घोड्याच्या मागं जाऊन त्यानं मेणबत्ती पेटवायला काडी ओढली. त्या काडीच्या एकदम झालेल्या उजेडानं आणि कदाचित धोका जाणण्याच्या प्राण्यात असलेल्या उपजत बुद्धीनं घोड्यानं थयथयाट सुरू केला आणि त्यानं झाडलेली लाथ स्ट्रेकरच्या डोक्यावर बसली आणि नालानं डोकंच फुटलं. पाऊस पडत असून नाजूक ऑपरेशन करायला म्हणून त्यानं ओव्हरकोट आधीच काढून झुडपावर टांगला होता. त्यामुळे बेशुद्ध पडता पडता त्याच्याच हातातल्या चाकूनं त्याच्या मांडीला जोराची जखम झाली. काय कर्नल साहेब, झालं सारं प्रकरण स्पष्ट? होम्स म्हणाला. प्रश्नच नाही. जणू तुम्ही सारं काही प्रत्यक्ष पाहिलं आहे असंच वर्णन केलं, कर्नल खुश होऊन म्हणाला. माझी शेवटची चाचणी जरा धाडसाची होती. स्ट्रेकरसारखा हुशार आणि पद्धतशीर माणूस थोडासा सराव केल्याशिवाय या नाजूक कामाला हात धरणार नाही असं मला वाटलं. मग त्यानं तो नाजूक हात चालवण्याचा सराव कशावर केला असावा? माझी नजर तुमच्या पाळीव मेंढ्यांवर गेली. मेंढ्यांवर तर त्यानं प्रयोग करून पाहिले नसतील या शंकेला अनुसरून मी तुमच्या गड्याला प्रश्न केला आणि तीन मेंढ्या लंगडू लागल्या असं अपेक्षित उत्तर मला मिळालं आणि माझा तपास यशस्वीरित्या पूर्ण झाला, होम्स म्हणाला. वा, तुम्ही अगदी कमाल केलीत मिस्टर होम्स, कर्नल त्याचं अभिनंदन करीत म्हणाले. मी स्ट्रेकरचा फोटो घेऊन लंडनमधल्या भारी कपड्यांच्या दुकानात बिलावरच्या पत्त्याप्रमाणे गेलो. त्यानं तो फोटो डार्बीशायरचा म्हणून ओळखला. त्या डार्बीशायरला फार खर्चिक बायको असून तिच्यासाठी तो अनेक उंची कपडे घेतो असं मला त्या दुकानदारानं सांगितलं.
मी सांगतो कर्नल साहेब, स्ट्रेकरच्या या प्रेयसीनं आपल्या खर्चिक स्वभावानं त्याला कर्जात चांगलंच डुबवलं असलं पाहिजे. म्हणून पैसे मिळवण्यासाठी त्यानं हा दुष्ट प्रकार घोड्याबाबत करायचं ठरवलं असावं. होम्स म्हणाला. सारं काही स्पष्ट झालं. पण घोडा स्ट्रेकरच्या हातून निसटून गेला कुठं? इतके दिवस होता कुठं? कर्नलनं अधीरपणानं विचारलं. घोडा पळाला तो तुमच्या एका शेजाऱ्याच्या हाती लागला. त्यानं त्याची चांगली काळजी घेतली. पण त्या बाबतीत कशाला खोलात जाताय? प्रकरण निघालात निकालात निघालं, घोडा मिळाला, बस झालं. चला, क्लॅम्पहॅम शं जंक्शन आलं. दहा मिनिटात आपण व्हिक्टोरियाला पोचू आणि मग माझ्या बिऱ्हाडी. कर्नल साहेब, येत असला तर या गरिबाच्या बिऱ्हाडी चला. एखादी सिगार ओढा. माझ्या खोलीत आरामात बसून तुम्हीही शिंड शिणला आहात एकूण प्रकारात. बरं, तुम्हाला आणखी काही तपशील हवा असला तर तो सांगतो. होम्सनं दिलखुलास आमंत्रण दिलं. तेवढ्यात आमचं स्टेशन आलं आणि आम्ही सारेच गाडीतून उतरून होम्सच्या बिऱ्हाडाच्या दिशेनं चालू लागलो. तर इथे आपलं हे चांद सुलतान ही गोष्ट संपलेली आहे मित्रांनो. तुम्हाला माझ्या या ज्या शेरलॉक होम्सच्या गोष्टींचं अभिवाचन आहे हे आवडत असेल याची मला खात्री आहे. पण तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की तशी कॉमेंट द्याल अशी आशा करते. तर पुन्हा भेटूया नवीन एखाद्या गोष्टीसह. तोपर्यंत बाय बाय.